OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. फक्त शेवटच्या 30 दिवसामध्ये 6 ते 8 तास अभ्यास करून TET एकाच प्रयत्नामध्ये कसं पास व्हायचे आणि शेवटच्या 30 दिवसाचं या ठिकाणी अभ्यासाचं नियोजन कसं करायचं या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचं या ठिकाणी काय होणार, फायदा होणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहणार आहे. तसंच तत्पूर्वी या ठिकाणी दिवाळी सॉरी दुर्गा याच्या निमित्त, नवरात्र निमित्त सगळ्यांना ऑफर देण्यात येत आहे. TET batch आपली फक्त 1000 रुपयामध्ये तुम्हाला 2 महिने देण्यात येत आहे. तसंच CTET batch संपूर्ण हिंदीमध्ये सुद्धा 1000 रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. तसंच येणाऱ्या थर्ड टेटसाठी 3000 रुपयामध्ये वर्षभर टेट बॅच आपण या ठिकाणी अवेलेबल केली आहे. पटापट या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे 7 तारखेपर्यंत आणि पटकन बॅच जॉईन करायची आहे. तर या ठिकाणी पेपर 1 पेपर 2 सहित आपली TET ची बॅच आहे, ज्याच्यामध्ये 3 तर टेस्ट सिरीजच आहेत, पेपर 1च्या, पेपर 2च्या, सायन्स मॅथच्या आणि पेपर 2च्या सोशल सायन्सच्या. म्हणजे तुम्हाला ती बॅच फ्री ऑफ कॉस्ट भेटणार आहे. सर्व विषयाच्या नोट्स आणि ई बुक सुद्धा बॅचमध्ये अवेलेबल आहेत किंवा तुम्ही घरपोच मागवू शकता. तर आता या ठिकाणी आपण प्लॅन बघणार आहोत की दररोज 6 ते 8 तास अभ्यास करून, कारण की तुम्ही या ठिकाणी बरेच मंडळी जॉबवर आहेत आणि एकाच प्रयत्नात सगळ्यांना पोस्ट काढायची आहे. तर एकाच प्रयत्नात पोस्ट काढण्यासाठी तुमच्याकडे दिवस आहेत असं समजा 30. आता 30 दिवसाचं आपल्याला जे डिवायडेशन आहे ते करायचं आहे तासामध्ये. तुमच्याकडे 30 दिवस आहेत, गुणिला तुम्ही 8 तास अभ्यास केला म्हणजे तुमच्याकडे आहे 240 तास. किती? 240 तास आहे. एका दिवशी 8 तास जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही सरळ 8 तासाचं तुम्ही बेरीज वजाबाकी करायची आहे. आणि तुम्ही 8 तास कसा अभ्यास करणार आहात? 3 तास, 2 तास आणि रात्री परत 3 तास. तर असं या ठिकाणी साधारणतः तुमचं शेड्यूल असणार आहे. या शेड्यूलमध्ये तुम्हाला तुमचे सर्व विषय बसायचे. आता कोणाचं पेपर 1 असेल किंवा कोणाचं पेपर 2 असेल तर या ठिकाणी पहिला जो स्लॉट आहे तो मराठी, लक्षात ठेवा, मराठी आणि गणित या विषय, सॉरी मराठी आणि इंग्रजी, प्रत्येकाला मराठी इंग्रजी कॉमन आहे. मराठी आणि इंग्रजी या विषयासाठी कॉमन ठेवायचा. मराठी इंग्रजी या विषयासाठी आपण कॉमन ठेवायचा आहे. तसंच दुसरा जो स्लॉट आहे तो परिसर अभ्यास, पेपर 1 जर असेल तर परिसर अभ्यास आणि बालमानसशास्त्र, बालमानसशास्त्र या विषयासाठी आपण तो राखून ठेवायचा. आणि तिसरा स्लॉट मग या ठिकाणी तुमचं जर गणित असेल तर गणित या विषयासाठी, आणि जर तुमचं सोशल सायन्स असेल तर सामाजिक शास्त्र सामाजिक शास्त्रासाठी या ठिकाणी राखून ठेवायचा. तर या ठिकाणी आता आपण केलेलं आहे टाइमाचं डिस्ट्रीब्युशन. म्हणजे आता आपल्याकडे दररोज 3 तास जर केलं तर तुम्हाला 3 3 गुणिला 30 बरोबर तुमच्याकडे 90 तास आहेत. किती तास आहेत? 90 तास इथं, 90 तास इथं आणि इथं आहे तुमच्याकडे 60 तास. किती आहे? 60 तास. तर या 90 तासामध्ये तुम्हाला विषय वाचायचे आहेत 2. मराठीसाठी तुम्हाला 40 तास घ्यायचे आणि इंग्रजीसाठी तुम्ही घ्यायचे आहेत 50 तास. परिसर अभ्यास 30 तास, मानसशास्त्र 30 तास, गणित या ठिकाणी 30 तास, सामाजिक शास्त्र 30 तास. आता या ठिकाणी एवढे विषय तर तुम्हाला असणार नाही, कारण की पेपर 1 जर असेल तर तुम्हाला सामाजिक शास्त्र इथं नसणार आहे, किंवा तुमचा पेपर 2 जर असेल तर इथं सामाजिक शास्त्राच्या ऐवजी मग काय येणार आहे, इथं तुमचा विज्ञान येणार आहे. जर तुमचा पेपर 2 असेल तर सामाजिक शास्त्राच्या ऐवजी तुम्ही इथं विज्ञानचा अभ्यास करायचा आहे. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी एका एका विषयाला ॲव्हरेज तुम्हाला किती तास येत आहेत, सॉरी इथं 50 तास आणि सामाजिक शास्त्र 40 तास. तर या ठिकाणी 40 तास 50 तास ॲव्हरेज एका एका विषयाला येत आहेत. आता तुमच्याकडे 40 तास आले तर 40 तासाचं या ठिकाणी जर तुम्ही विचार केला तर 11 गुणिला सॉरी 40 तास आहे या ठिकाणी, तर तुम्ही 13 गुणिला 3 म्हणजे 13 दिवस तुम्ही मराठीचा अभ्यास करायचा. लक्षात ठेवा, 13 दिवसात मराठीचा अभ्यास करायचा, पुढच्या 13 दिवसामध्ये इंग्रजीचा अभ्यास करायचा. इथं सुद्धा पहिल्या 13 दिवसात परिसर अभ्यासचा अभ्यास करायचा, पुढच्या 13 दिवसात बालमानसशास्त्राचा अभ्यास करायचा. म्हणजे या ठिकाणी तुमचं ॲट अ टाइम एका वेळेस तुमचे 3 विषय आणि एका वेळेस 2 विषय असं या ठिकाणी तुमचा त्या ठिकाणी अभ्यास जो आहे तो कंटिन्यू होऊन जाईल. जर तोपर्यंत आपण या ठिकाणी डिवायडेशन करत नाही वेळेचं तोपर्यंत आपला त्या ठिकाणी अभ्यास होणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रत्येकाचं गणित करायचं की किती तास, काही झालं तरी तुमचं मराठी 40 तासापेक्षा एकही तास एक्स्ट्रा जाता कामा नये. जर मराठीलाच तुम्ही 80 तास दिले तर तुमचं इकडे परिसर अभ्यास किंवा बालमानसशास्त्र जे काय असेल, इंग्रजी असेल, त्यांना तुम्हाला वेळ देता येणार नाही आणि त्यांना तुम्हाला जर वेळ देता येणार नाही तर तुम्हाला पैकीचे पैकी मार्क मिळत नाहीत. प्रत्येकाला माहिती आहे मराठीमध्ये तुम्ही किती अभ्यास केला तरी 30 पैकी 25 ते 28 पर्यंत आपल्याला मार्क मिळतातच. ऑलरेडी ज्या विषयाचा अभ्यास झालेला आहे त्या विषयावर आता फोकस नका करू. आता फोकस करा की ज्या विषयात तुम्हाला मार्क पडत नाही. मग आता फोकस करण्यासाठी तुम्हाला मार्क कोणत्या विषयात पडतात हे चेक करण्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करावी लागेल. तर त्याचं सुद्धा टेन्शन नाही. आपण पेपर 1च्या टेस्ट सिरीज तयार केलेल्या आहेत, पेपर 2च्या दोन्ही या ठिकाणी टेस्ट सिरीज तयार आहेत, सायन्स मॅथच्या सुद्धा आहेत आणि सोशल सायन्सच्या सुद्धा या ठिकाणी आपण टेस्ट सिरीज तयार केल्या आहेत. सरळ सरळ OOAcademy Puneचं ॲप डाउनलोड करायचं, तिथे जाऊन ते पेड टेस्ट सिरीज मध्ये जायचं, तिथं पेपर 1ची पेपर 2ची तुम्हाला जी पण टेस्ट सिरीज लागेल त्या टेस्ट सिरीज त्या ठिकाणी काय करायच्या आहेत, कंप्लीट करायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी परिपूर्ण त्याचा फायदा होईल आणि तुम्हाला कळेल की तुमचा मराठी विषय कच्चा आहे. आणि आपल्या टेस्ट सिरीज लॅपटॉपवर उपलब्ध आहेत, आयफोनवर उपलब्ध आहेत, सर्वच उपलब्ध आहेत, लक्षात ठेवा. तसंच CTET साठी सुद्धा आपल्या टेस्ट सिरीज आपण उपलब्ध करून देत आहे. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही नियोजन केलं तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर आशा करतो तुम्हाला हे नियोजन सगळं कळलं असेल. आणि दर रविवारी या ठिकाणी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची, दर रविवारी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची. जो विषय तुम्हाला कठीण जात असेल त्या विषयावर फोकस करायचं. आता सगळ्यांना माहित आहे मराठीले 30 पैकी 25 मार्क मिळतात, त्याचा कशाला अभ्यास करायचा? तुम्ही चेक केलं की या ठिकाणी गणितात तुम्हाला 15च मार्क मिळाले किंवा बालमानसशास्त्राला 15 मिळाले, तर याच्यावर फोकस करायचा. ज्या विषयात तुम्हाला आता मार्क कमी पडतात त्या विषयावर फोकस करायचा आहे, तरच या ठिकाणी कमी टायमात जास्त अभ्यास होईल. आता सगळं वाचत बसायचं नाही, त्यासाठी आता नोट्स पण आपण अवेलेबल केलेले आहेत ई बुक मध्ये किंवा तुम्ही घरपोच मागू शकता. जेवढं जास्तीत जास्त प्रश्नांचा तुम्ही सराव करणार तेवढा जास्तीत जास्त अभ्यास तुमचा त्या ठिकाणी होणार आहे. तर अशा प्रकारचं एक अभ्यासाचं नियोजन आहे. जर तुमचं असं होत नसेल नियोजन तर एक माझ्याकडे दुसरा एक मार्ग आहे. या ठिकाणी 15 दिवस मराठी वाचा, 15 दिवस इंग्रजी वाचा. सकाळचा टाइम, हा इथे मी तुम्हाला टाइम राहायला सांगायचा. आता कोणी इथं मॉर्निंगला वाचेल, कोणी इथं आफ्टरनूनला वाचेल, कोणी इथं इव्हिनिंगला वाचेल. तर हे तुमच्या जॉबच्या टाइमनुसार या ठिकाणी तुम्ही शेड्यूल करायचं आहे. काय करायचं आहे? जॉबच्या टाइमनुसार तुमचं शेड्यूल करायचं आहे. 15 दिवस मराठी, 15 दिवस इंग्रजी, 15 दिवस परिसर अभ्यास, 15 दिवस बालमानसशास्त्र. आता तुमचं समजा गणित असेल, पेपर 1 असेल तर 15 दिवस गणित, आणि तुमचं सामाजिक शास्त्र नसेल तर मग इथं काय करायचं, MCQ वाचायचे. काय करायचं? सराव प्रश्न वाचायचे. जर तुमचा पेपर 2 असेल, 15 दिवस मराठी, 15 दिवस इंग्रजी, 15 दिवस बालमानसशास्त्र आणि तुमचा पेपर 2 ला सामाजिक शास्त्र असेल तर मग या ठिकाणी गणित वाचायची गरज नाही, इथं सामाजिक शास्त्र वाचा आणि इथं परिसर अभ्यासाऐवजी इथं MCQ सोडवा. काय सोडवा? दररोज MCQ सोडवायचे. 5 दिवस, 5 दिवस मराठीचे, 5 दिवस इंग्रजीचे, 5 दिवस गणिताचे, 5 दिवस तुमचं जे बी 5 टॉपिक असतील त्या दिवशी 5 दिवस फक्त ते एका परीक्षेचे फक्त MCQ सोडवायचे आहेत. म्हणजे काय होणार आहे, 6 पंचे 30 दररोज, म्हणजे 6 5 5 दिवस केलं तर प्रत्येक विषयाचे MCQ फक्त ते 3 तास तेवढेच MCQ सोडवायचे. तुमचं परफेक्ट सिलेक्शन झाल्याशिवाय राहणार नाही आणि सिलेक्शन पास झाल्या झाल्या तुम्ही मला ताबडतोब कॉल केल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. आणि ज्यांनी बॅच जॉईन केलं नसेल त्यांनी पटकन या ठिकाणी बॅच जॉईन करून घ्या. लक्षात ठेवा, ह्या फक्त ऑफर आहेत, हे दररोज दररोज असणार नाही. सीटेट बॅच फक्त 1000 रुपयात इंग्रजी हिंदीतून आहे, हिंदी इंग्लिशमधून. आणि टेट भरती 3 नंबरची टेट थर्ड टेट 1 वर्षासाठी ऑफर आहे 3000ची, तशी 3 महिन्याची फीसच 2500 रुपये आहे. Thank you.